मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ता आहे ना मी निघाली शिवच्या शाळेमध्ये. तर आज आहे ना त्यांचं रिझल्ट भेटणार आहे, तर तेच आणायला चालली मी शिव आणि अंशूचा. तर चला निघते मी आता. आणि येताना आहे ना भाजीपाला पण घ्यायचा आहे.
तर शिव आणि अंशूचे आहे ना ग्रेड खूप छान होते, A1मध्येच सगळे होते आणि अंशूचे पण ग्रेड छान होत्या.
तर मी ना आता शिवचा आणि अंशूचा रिझल्ट घेतला आहे. तर त्यांच्या स्कूलमध्ये ना परमिशन नाही आहे मध्ये व्हिडिओ काढायची, त्यामुळे. तर चला, तर निघते मी आता.
तर शिव अंशूचा रिझल्ट घेऊन आल्यानंतर आहे ना आम्हाला भाजीपाल्याला जायचं होतं, कारण की रविवारी काही जमलं नव्हतं. तर आई आणि मी गेले होते आणि बटाटे पण घ्यायचे होते चकलीसाठी, वेफर्ससाठी. तर आई आहे ना आता इथे बटाटे घेत आहे. तर मला काही एवढं कळत नाही, त्यामुळे मी आईंनाच घेऊन येते.
खूप झालं आहे.
30 करायची, ते 30 झाले, 30 करायचे.
आई निवडताय बटाटे.
मला आहे ना मस्त ऊसाचा रस प्यायचा होता. आईंना काही प्यायचा नव्हता, कारण की ना त्यांनी आताच जेवण करून आम्ही निघालो होतो ना, तर त्या बोलल्या मी काही नाही घेत, तूच घे. तर मी आत्ता घेतला होता ऊसाचा रस.
भाऊ आणि वहिनी आले.
भाऊ आणि वहिनी आले होते. तर वहिनींच्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे ना, तर वहिनींना साडी घ्यायची होती. वहिनींचे 3 ते 4 कॉल्स झाले, पण मला काही वेळ भेटत नव्हता त्यांच्यासोबत जायला. तर मी म्हटलं चला आज येते. तर दुपारी आवडल्यानंतर आहे ना मग मी त्यांच्यासोबत गेले आणि भाऊ पण आलेला होता वहिनींसोबत. तर आम्ही मग दुकानामध्ये गेलो. तर वहिनींना आहे ना साडी घ्यायची होती. त्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल, समूह संस्कृती त्यांना कपडे घेतले आणि आज वहिनींना साडी घ्यायची होती लग्नासाठी.
ना वहिनींची लहानी बहीण आहे आणि तिचं पिल्लू आहे. इकडे बघ ना, ए अनु, हाय हाय कर ना.
आम्ही ना भरपूर साऱ्या साड्या बघितल्या. तर आहे ना साड्यांचे कलर आहे ना एवढे फ्रेश नव्हते वाटत. तर वहिनींना आहे ना फ्रेश कलर पाहिजे होता. तर आम्ही आहे ना भरपूर साड्या ट्राय केल्या. तर ही पण एक साडी ट्राय केली होती.
आणि ना अजून पुढे पण एक साडी आहे, ती पण ट्राय केलेली होती. तर कोणती साडी तुम्हाला आवडली नक्की सांगा. तर आम्ही ना पहिले ट्राय केलेली पिस्ता कलरची साडी, म्हणजे तुम्हाला आता व्हिडिओत दिसते ना तीच साडी घेतली. आणि वहिनींनी हातात व्हाईट साडी काढलेली होती ना, ती पण खूप सुंदर होती. तिच्यावर जर साऊथ लुक केला असता ना तर खूप छान दिसला असता. मी ना वहिनींना खूप साऱ्या साड्या ट्राय करायला लावल्या होत्या आणि दाखवणारी दीदी पण कंटाळली नव्हती, तिने पण आम्हाला भरपूर सारे पॅटर्न दाखवले साड्यांचे. तर पिस्ता कलर आम्ही जो घेतला ना त्यामध्येच हे सगळे कलर होते, तर आम्हाला तोच कलर बेस्ट वाटला.
वहिनी, साडी आवडली का? हां.
छान आहे.
हा, 2700ला पडला.
तर आत्ता आहे ना आम्ही निघालो होतो, वहिनींना काही ना ज्वेलरीचं सामान घ्यायचं होतं आणि भाऊ आता आम्हाला लस्सीची पार्टी देत होता. तर आम्ही आता चाललो होतो मस्त लस्सी घ्यायला. तर आत्ता आहे ना आम्ही सगळ्यांनी लस्सी घेतली. तर मला ऑरेंज ज्यूस घ्यायचा होता, पण भाऊ बोलला की नको लस्सीच घे, लस्सी बेस्ट आहे. तर मग मी लस्सीच घेतली. तर खूप छान लागली लस्सी पण. तर आत्ता आहे ना वहिनींना काही साडीवर मॅचिंग आणि समूह संस्कृतीला पण ड्रेस वगैरे वर घालायला ब्रेसलेट, बेल्ट असं काही सामान घ्यायचं होतं किरकोळ वगैरे. तर ते सगळं सामान वहिनी घेत होत्या आणि त्यांनी मला पण कानातले घेऊन दिले. खूप सुंदर आहे कानातले. तर तुम्हाला कसे वाटले?
ए, तुम्ही तर लय टरबूज खाऊ राहिले रे सगळे.
सगळ्यांनी या टरबूज खायला.
अंशू फक्त खायला बोलवती सगळ्यांना. झोपेतून उठली आणि डायरेक्ट टरबूज खायला बसली. हा.
जास्त नाही खाणार मी टरबूज.
<laughs> मग कमी खाणार आहे का?
वजन वाढलं ना.
वजन वाढल टरबूजनी?
बॉडी बनवायची ना.
बॉडी बनवायची आहे का? छान बॉडी बिल्डर हो बरं का तू.
तर आज आहे ना जास्वंदीच्या झाडाला खूप साऱ्या कळ्या आलेल्या होत्या आणि खूप छान उमलले होते जास्वंदीचे फुले. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान दिसत होते. बाहेरून खूप छान दिसत होते. तर आत्ता आहे ना 6 वाजले होते आणि मी आहे ना वडे ना सुकले होते, तर ते मस्त पॅकिंग करीत होते. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावा वडे. मी आज आहे ना मस्त आहे ना काळ्या मसाल्याची झणझणीत अशी उसळ करणार होते, कारण की काळ्या मसाल्याची उसळ आहे ना आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते. तर त्यासाठी ना मी सगळी तयारी करून घेतली होती. तर मी उसळ आहे ना अगोदर पिवळी शिजवून घेते. तर पिवळी उसळ डायरेक्टली फोडणी नाही द्यायची. उसळ आहे ना आधी हळद हिंग त्यामध्ये शिजवून घ्यायची, कांदा परतून घ्यायचा, कारण ती तशी उसळ आहे ना खायला खूप छान लागते. तर तुम्ही अशी उसळ करून बघा आणि कशी लागली नक्की मला कमेंट करून सांगा.
आत्ता आहे ना मी उसळीचा कांदा परतायला टाकलेला होता. त्यामध्ये हिंग, हळद, जिरे, मोहरी हे सगळं टाकून घेणार होते. आणि आता तुम्ही बघू शकता मी सगळं फ्राय करून घेतलं होतं. कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये ना आपली उसळ टाकायची. तर अशा उसळीसोबत जर कधी शेव टाकून खाल्ली ना तर खूपच छान लागते. आता उसळ टाकल्यानंतर आहे ना थोडीशी ना तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, आपल्या चवीनुसारच टाकायचं आणि ना कोथिंबीर पण कापून टाकायची पाणी टाकल्यानंतर. तर अशी उसळ तुम्ही करून बघा तर खूप छान लागेल. आहे ना आता सगळी टाकून झाली होती आणि नंतर त्यावर आहे ना झाकण ठेवायचं आणि ना थोडीशी वाफून द्यायची. तर आता मी इकडं उसळीसाठी मसाला काढलेला होता, तर असा मसाला काढून घ्यायचा. आणि आता उसळ चांगली वाफली होती, एक साईडला लगेच तेल ठेवलं होतं तर उसळीची फोडणी देण्यासाठी. तर आता आहे ना एका कढईमध्ये ना मसाला धुवून परतत टाकायचा. तर आता मी मसाला परतत टाकत होते. तर आम्ही ना घरगुतीच काळा मसाला बनवतो, तर आमच्या मसाल्याची चव खूपच छान राहते. मसाला आम्ही ना आत्ताच बनवला आहे, तर मसाल्याची रेसिपी ना मी उद्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही कसा मसाला बनवतो ते. आणि सगळ्या काळ्या भाज्यांची टेस्ट ही मसाल्यावरच असते. सुवर्णाताईंचे पण मसाले खूप छान असतात, तर ते पण टेस्टला खूप छान लागतात. तर आता बऱ्याच ताईंनी घेतलेले असेल त्यामुळे त्यांना माहितीच असेल. तर आता कढईमध्ये मी मसाला परतत टाकला आहे ना, तर तो मसाला ना बारीक गॅसवर ना छान असा परतून द्यायचा आणि ना त्यानंतर त्या तेल सुटेपर्यंत असा परतून द्यायचा. तेल सुटलं की नंतर मटकीमध्ये ना टाकून द्यायचा, तर खूप छान भाजी लागते मटकीची. तर तुम्ही आता बघू शकता. तर आमच्याकडे उसळ म्हणतात, तर काही काही ठिकाणी ना मी म्हटलेले असेल, तर कुठे कुठे मटकी पण म्हटलं जातं, त्यामुळे थोडं समजून घ्या. कारण की ना प्रत्येकाची भाषाशैली ही त्यांच्या एरियानुसार बदलते, त्यामुळे प्रत्येकाच्या एरियात आहे ना प्रत्येक भाजीला किंवा काही पदार्थांना नावं वेगवेगळी असतात. जसे की सांडग्यांना आमच्याकडे वडे म्हणतात, कोणी कोणी सांडगे म्हणतं. तर आता आहे ना मसाला छान परतला होता तेल सुटेपर्यंत आणि आता तो मी मस्त भाजीत टाकणार होते. तर खूप छान अशी उसळ झालेली होती, म्हणजेच मटक्याची भाजी. तर खूप टेस्टला छान लागले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Bye bye.